नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सेमीची मॅथमॅटिक्सची सेकंड युनिट टेस्ट 2024-25ची आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही टेस्ट आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी जानेवारी महिन्यामध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. एकूण 20 गुणांची आपली ही चाचणी असणार आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाची वेळही दिली जाईल. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला या चॅनलवर उपलब्ध लवकरच होईल. त्याचबरोबर सेकंड युनिट टेस्टच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणीची प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते मला कमेंट करून नक्की सांगा. इयत्ता सातवी second unit test mathematics question 1 filling the blank. 5 गुणांसाठी आपल्याला 5 गाळलेल्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. बघा त्या 5 गाळलेल्या जागा आणि त्यांची उत्तरं. या पद्धतीने तो पहिला प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 15 गुणांसाठी सोडवा. 5 उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत. 3 मार्कांसाठी एक विधाने व्यवस्थित सोडवा. बघा या ठिकाणी उत्तरासहित आपल्याला लिहून दाखवलेले. पहिलं उदाहरण, त्यानंतर दुसरं उदाहरण या पद्धतीने सोडवा. तिसरं उदाहरण, त्यानंतर चौथं, याप्रमाणे सोडवा. आणि शेवटचं उदाहरण पाचवं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Std 7th सेमीच्या विद्यार्थ्यांच्या मॅथमॅटिक्सची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेली. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. Thank you for watching. Please subscribe. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you.